नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यातील नशेच्या पदार्थांचे वितरण आणि विक्री रोखण्यासाठी पोलिसांकडून सातत्यानं कारवाई केली जाते मोहिमेअंतर्गत मिरज शहरातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने एक मोठी कारवाई करून नशेच्या गोळ्यांची अवैधरित्या विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय कल्पना बारवकर आणि मिरज विभागाचे वि उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रनिल गिल्डा आणि यांनी नशाविरोधी मोहिमेला गती देण्याचे आदेश दिले होते या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील यांच्या नेतृत्वाखाली टी बी पथकाने ही कारवाई केली आठ जुलै रोजी पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गांधी चौक मिरजचे एम आय डी सी कुपवाड रोडवरील हॉटेल सन्मानजवळ सापळा रचण्यात आला पोलिसांनी या ठिकाणी चार संशयितांना अटक केली त्यांच्याकडून दोनशे अठ्ठावीस नायट्रोसन टेन नशेच्या गोळ्या गांजाने भरलेल्या तीन चिलीम एक मोपेट दुचाकी असा एकूण एक, एक लाख बहात्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला अटकेतील आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आरवाज उर्फ इब्राहिम रेड्रेकर वैवर्ष एकवीस राहणार नगर मिरज अचुलर झाक शेख वैवर्ष वीस राहणार मालगाव रोड मिरज उमरफराज राजू शेख वैवर्ष बत्तीस राहणार शनिवार पेट मिरज एक अल्पवयीन मुलगा प्राथमिक चौकशीत आरोपी गांजासह नशेच्या गोळ्यांचे किरकोळ विक्रीद्वारे मिरज परिसरात वितरण करत असल्याचं जा निष्पन्न झालंय यातील आरोपी उमरफराज याचे मेडिकल दुकान असल्याची माहिती समोर आली या कारवाईस अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त श्रीमती जयश्री सवदत्ती यांचे सहकार्य लाभले आहे महात्मा गांधी चौक पोलिसांकडून यापूर्वी सुगंधित तंबाखू गांजा आणि नशेचे इंजेक्शन यावर मोठ्या प्रमाणात कारवाया करण्यात आल्या आहेत आता नशेच्या गोळ्यांवरील तस्करीवर प्रभावी कारवाई सुरू आहे पोलिसांकडून नागरिकांना आवाहन नशामुक्त समाजासाठी नागरिकांनी जागरूक राहून कोणत्याही प्रकारची संशयास्पद माहिती पोलीस प्रशासनात तात्काळ कळवावी असे आवाहन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने केले आहे महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक संदीप घुगे जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम नीरज उपविभागाचे उप पोलीस अधिकारी माननीय प्रणेश प्रवीण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे अंमली विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे नेट्रो नेट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशीकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी जीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक कुकळी टी बी पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेट्रेकर अब्दुल रझा अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन टेन या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण नऊशे अठ्ठावीस गोळ्या तसेच वाहन मोबाईल असा एकूण एक लाख बहात्तर आठशे बहात्तर हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्याच्या पालकाच्या ताब्यात देण्यात आलेला आहे सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप गुगेसो व मान्य पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम जिल्ह्याचे नीरजचे उप पोलीस अधिकारी प्रेम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार वेळोवेळी वेड़ नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूरन पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार याच्या मार्फतीने विकल्या जात होत्या त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत जे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक ला करा आणि इन्स्टाला फॉलो करा